आजच्या पावन दिनी पाणी सोडण्याचा कार्यक्रम ज्यांच्या हस्ते झाला ते नामदार साहेब, आमचे मित्र कर्डिले साहेब, खासदार आणि परत ज्यांना खासदार करायचं आहे त्यांचा आशीर्वाद देतो ते सुजय विखे, वैभवराव, यशवंतराव वावळे, सीताराम बागरे, सीताराम गायकर, कैलासराव, माजी नगराध्यक्ष नायकवडीताई, इरिगेशनचे अधिकारी शेटे साहेब, आपसे साहेब, माने साहेब आणि जमलेल्या सगळ्या बंधू भगिनींनो, आज देशातला आणि जगातला सगळ्याच पवित्र दिन आहे. पाचशे वर्षापूर्वी ज्या श्रीरामाचं मंदिर उद्ध्वस्त झाले त्याचे प्राणप्रतिष्ठा आज देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते होते. हा प्रत्येक भारतीयाला गौरवाचा दिन आहे. आणि प्रभू रामचंद्रानं सांगितलं, रामराज्य यावं, रामराज्य म्हणजे सर्वांना सुखेचे दिवस यावं. सुखेचे दिवस येण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. आज नामदार विखे पाटलांनी जो कार्यक्रम घेतला, निळवंडे धरणाचा उजव्या कॅनलचं पाणी सोडलं आणि खऱ्या अर्थानं रामराज्याची कल्पना आणि शेतकरी सुखी व्हावा ही कल्पना आज प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठापना दिवशी आपल्याला मूर्त स्वरूपात आणायची आहे. आणि माझ्या दृष्टीनं भाग्याचा दिवस आहे. या निळवंड्याचे पायाभरणी, हे धरणग्रस्त आहे. माझा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त पाया भरणीचा कार्यक्रम झाला. अनेक वर्ष लागली धरण व्हायला.
आणि या धरणाचा शेवटचा कार्यक्रम म्हणजे उजव्या कानाचं पाणी सोडणं. मला उशिरा निरोप सा-, सा-, सांगितला, मला रात्री निरोप नाही, पहाटे निरोप भेटला सकाळी आठ वाजता की विखे पाटलांनी बोलवलं, नामशे साहेबांचा फोन आला. म्हणून सगळे कार्यक्रम रद्द केले आणि या कार्यक्रमाला आलो. हे पूर्त पूर्ततेचं काम आपल्याकडनं होतंय याचा मनापासून आनंद आहे. या धरणातला अनेक प्रश्न होते, ते प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य लागलं. मला एकदा कैलासवासी अण्णासाहेब शिंदे म्हणाले, मधुकर, निळवंडेचं धरण पूर्ण केल्याशिवाय माझ्या पिंडाला कावळा शिवणार नाही. मी धरणग्रस्ताचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं आणि धरणाला पूर्ण करण्याचं काम हे केलं. एक दिवशी आलो धरणाच्या साईटवर, प्रदक्षिणे इंजिनियर होते, दशरथ सावंत माझ्याबरोबर होते आणि मला मंत्रिमंडळात चान्स भेटला नाही त्या वर्षी, म्हणून आमदार म्हणून काम कामाला आलो. या प्रदक्षिणेने आणि सावंतांनी सांगितलं, वर भंडारदरा आहे, खाली निळवंडे, डावे उजवे पाईपने कॅनल होऊ शकतात आणि म्हणून पाईपच्या कॅनलचं सर्वेक्षण केलं. त्यावेळेचे मंत्री अजितदादा पवार साहेब यांनी विशेष बाब म्हणून मान्यता दिली. पिंपरकण्याचा पूल विशेष बाब मान्यता मान्यता दिली. माझ्या नशिबी गमतीचे स्त्रिये भलतेच घेतात. पुलाचं काम दादांनी केलं नसतं, मी केलं नसतं तर उड्डाण पूल झाला नसतं. या डाव्या उजव्या कॅनलचं काम बिन विजेचं पाणी मिळतंय, हे भाग्य आपल्याला मिळालंय. म्हणून या आजच्या प्रसंगी मनापासून आभारी आहे. निळवंडे आजचा पाण्याचा आपल्याला भाग्य मिळालं की या देशाच्या पंतप्रधानांना लोकार्पण करणं.
हे महाराष्ट्रातल्या इरिगेशन खात्यातला इतिहास आहे की पंतप्रधानांना येणं, धरण होणं, त्याच्या मागे विखे पाटलांची प्रयत्न आहे. यासाठी पैसे कमी पडू नये, केंद्राचं निधी होऊ नये म्हणून सगळ्या प्रयत्नांना निळवंडे आज पूर्णत्व झाले. निळवंडेचे अजून फार अपुरे काम आहे की शेतकऱ्याच्या पाटचाऱ्याला पाणी द्यायचे, ते काम पुरे व्हायचे व्हायचे आणि ते घरांचं काम आपल्याला करायचे म्हणून अजून देखील दोन चार प्रश्न आहे. पुनर्वसनाचे अजून काही लोकांना शिल्लक आहेत, सरकारने जमीन शिल्लक नाही म्हणून ते जमिनीचे प्रकरण व्हावे म्हणून राधाकृष्ण विखे पाटलाकडनं आणि मुख्यमंत्र्याकडनं मिळावे. कॅनलचं पाणी आपण पाहतोय समोर, ताडपत्री आखले पण शेतात पाणी उपळले, शेताच्या उपळलेल्या पाण्यात नुकसान भरपाई मिळावी आणि त्या नुकसान भरपाई मिळावी आणि लाईनिंगचं काम ताबडतोब. जिथे तुम्हाला वाटतं की पाणी उपळायचं तिथं त्या क्षेत्रातल्या लाईनिंगचं काम चालू करायला आणि शेतकऱ्याची ज्यांची नुकसान झाली त्यांना मदत मिळावी. आजच्या या शुभप्रसंगी असे अकोला तालुक्यातल्या विकासाच्या अनेक कल्पना आहेत होत्या आणि मी मनास मनापासून समाधानी आहे. कोणाच्या आयुष्यात हे भाग्य लिहिलं की या धरणाचं काम सुरू करणे आणि धरणाचं शेतकऱ्याला पाणी देणं, त्याच्यापेक्षा अकोला तालुक्यात छोटी मोठी अनेक धरणं बांधलेली आणि हे विकासाचं काम होतंय. मला बोलवा नका बोलवू, काही काही मान मिळत नाही, कोणी काही म्हणून त्याच्या त्याची चिंता नाही, रोज मग शिवे देव निंदा करू याची चिंता नाही. परमेश्वराचा आणि श्रीरामाचा आशीर्वाद आहे म्हणून हा कार्यक्रम श्रीरामानं माझ्याकडनं घडून आणला. हे भाग्य आणि हे भाग्य कोणाला? अकोला तालुक्यातल्या छोट्या छोट्या गरीब माणसांना विचारलं पिचडनं काय केलं, तर पिचडनं काय केलं हे सामान्य शेतकऱ्याच्या मनात आहे, ते कधी विसरणार नाही. मला हे भाग्य परमेश्वरानं दिलं. तर इथून पुढे आता वय झाले, थकले, परंतु पुढचे कामं या तरुण पिढीने करायची आहेत आणि चांगल्या विकासाच्या दृष्टिकोन असलेले काम करायचे. राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांना यांच्या मागे बाळासाहेब विखे पाटलांचा आशीर्वाद होता आणि त्यांनी या कामी सतत मदत केली आणि ह्या पुढच्या पिढीकडं हे काम सोपवायचे म्हणून म्हणून आम्हाला असा पुत्र व्हावा की पुत्र व्हावा की वडिलाचं नाव सांगण्याच्या ऐवजी पोराचं नाव सांगेल, इतकी कर्तबगारी मुलाकडनं अपेक्षित आहे आणि ते आपण रास्ते. पुन्हा एकदा आपण सगळेजण आलात आणि या पावदिनी हा धरणाचं शेतकऱ्याचं खरं शेतकऱ्याची दुष्काळी शेतकरी आहे, दुष्काळी शेतकऱ्याच्या शेतात पाणी जाण्याचं भाग्य आपल्याला लाभलंय म्हणून ये येऊ या आनंदाच्या क्षणी मी सगळ्या काम मदत करणारा कारण म्हणून या प्रसंगी माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी सहकार्य केलेलं निळवंडेच्या प्रश्नात त्यांच्या मनापासून धन्यवाद देतो. आणि हे पाणी जे सुटलंय ते पाणी सगळ्या शेतकऱ्यांच्या पोचव आणि कर्डिले साहेबांच्या विशेष दुष्काळी भागात पाणी कधी येतं कधी येतं, परंतु त्या पाण्याला आता अडचण नाही, पाण्याचा सदुपयोग करा हे एवढं बोलतो. आणि या तालुक्यात या जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी प्रश्न सोडवायचं काम करा आणि करा, त्याला पाण्यावरनं राजकीय श्रेय राजकीय मारामारी करू नका. आणि हे हे विचार आणि अजून पाण्याला निर्मिती कशी करायची, डोंगरावरनं पाणी कोकणातलं वळवायचे, ते वळवायचं पाणी आपल्याला गोदावरी खोऱ्यात पाणी घेतलं तर गोदावरी खोरे संपन्न होईल. असेच प्रकल्प पूर्ण व्हावे ही सदिच्छा. अगस्ती महाराजांच्या पावन भूमीत प्रभू रामचंद्राचं पाय लागले म्हणतात, त्या राम त्या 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 त्याद्वारे विकास झाला. आमच्या निळवंड्याच्या धरणात दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी हे धरण बांधलंय, म्हणून आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा पाय लागले, त्यांच्या हस्ते धरण उघडलंय आणि नरेंद्र मोदींच्या कमीपणा येऊ नये एवढं आम्हाला काम करावं लागेल, तेच काम काम आपण करा. पुन्हा एकदा या प्रसंगी राधाकृष्ण विखे पाटील, कर्डिल साहेब, सुजय विखे पाटील या सगळ्यांनी मला बोलायला आमंत्रण दिलं, त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.